वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे तालुक्यातील गोताणे येथे अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रम सुरू. सर्व धर्मानुरागी भाविकांना कळविण्यात अत्यंत आनंद वाटतो की आजच्या विज्ञान युगात भावी पिढीतील मानवाच्या नैसर्गिक मूल्यांचे फार झपाट्याने मोठ्या प्रमाणात अधःपतन होत आहे. त्यामुळे सत्ता, संपत्ती, संतती, असंख्य भोग प्राप्त असूनही शाश्वत सुखशांती मिळत नाही. अस्थिर, अशांत व दुःखमय अशी मानवाची दयनीय अवस्था पाहून दयाद्र अंतःकरण असणाऱ्या संत पुरुषांनी अध्यात्माची सांगड घालून अखंड रामकृष्ण हरी मंत्राचा सोपा असा मार्ग शोधून सुखाची भक्तिरूपी फुलबाग फुलवून मानवाला भक्तिरसाच्या स्वानंद सुखात रममाण केले. त्यातलेच महान अधिकारी, परमत्यागी, वेदांताचे गाढे अभ्यासक, क्षत्रिय ब्रह्मनिष्ठ असे हरिभक्त परायण वैराग्यमूर्ती परमपूज्य गुरुवर्य ब्रह्मसुर्ती दामोदरजी महाराज खेडगावकर यांचे कृपा आशीर्वाद व प्रेरणेने वैराग्यमूर्ती भीमराव दादा महाराज यांच्या आशीर्वादाने आमच्या येथे श्री पांडुरंगाचे भव्य मंदिर साकार झाले आहे. त्यांच्या शुभ आशीर्वादाने हरिभक्त परायण सोपान काका महाराज व युवा कीर्तनकार हरिभक्त परायण रवींद्र महाराज गोताणेकर व ग्रामस्थांच्या सहकार्याने सालाबादाप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह भव्य दिव्य स्वरूपात होत आहे. तरी सर्वांनी अशा सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. दैनंदिन कार्यक्रम: पहाटे चार ते सहा काकडा आरती, दुपारी चार ते पाच प्रवचन, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ, रात्री नऊ ते अकरा हरिकीर्तन. दिनांक आणि वार. कीर्तनकार दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस रविवार रोजी हरिभक्त परायण श्री यशवंत महाराज गणेशपूरकर. दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी हरिभक्त परायण श्री श्रावणजी महाराज कुकणेकर. दिनांक एक चार दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी हरिभक्त परायण श्री शशिकांत महाराज भवरस खेडेकर. दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस बुधवार रोजी हरिभक्त परायण श्री जगन्नाथ महाराज बागलेसर. दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी हरिभक्त परायण श्री पांडुरंग महाराज आबारकर. दिनांक चार चार दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी हरिभक्त परायण श्री सुखदेव महाराज बिरतर नांदगाव. दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस शनिवार रोजी हरिभक्त परायण श्री विश्वनाथ महाराज कोल्हे दिंडोरी. दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस रविवार रोजी हरिभक्त परायण महंत श्री अनंतदासजी महाराज कजवाडेकर रामनवमी कीर्तन. दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी हरिभक्त परायण श्री सोपान महाराज गोताणेकर काल्याचे कीर्तन. यजमान कैलासवासी राजधर भोजू पाटील यांचे स्मरणार्थ डॉक्टर प्रवीण राजधर पाटील यांना कन्यारत्न लाभ प्रित्यर्थ श्री एकनाथ बाळा पाटील, कैलासवासी दर्याबाई विश्वासराव महाजन, श्री रवींद्र हिलाल पाटील, श्री संजय हिलाल पाटील, वसंत बुटा पाटील, सोमनाथ तानाजी पाटील, जिभाऊ वारू पाटील, महेंद्र कैलास पाटील, रवींद्र विश्वनाथ पाटील, रवींद्र काशीनाथ पाटील, वैराग्यमूर्ती हरिभक्त परायण राजाराम उखडू पाटील यांचे स्मरणार्थ बी Gorakhram Rajaram Patil, L I C adviser, वैराग्यमूर्ती सुभाष बारकू सूर्यवंशी यांचे स्मरणार्थ ज्ञानेश्वर सुभाष सूर्यवंशी, संदीप रामेश्वर महाजन, धनराज रामेश्वर महाजन, हरिभक्त परायण सोपान महाराज गोताणे व हरिभक्त परायण रवींद्र महाराज गोताणेकर यांचे दररोज दुपारी चार ते पाच प्रवचन. भोजन सेवा देविदास सोनू पाटील दुपार, राजधर महादू पाटील सायंकाळ, डॉक्टर संजय रामदास पाटील दुपार, गिरधन काळू पाटील सायंकाळ, जगा विठ्ठल पाटील दुपार, आप्पा शंकर महाजन सायंकाळ, कालू धनजी पाटील, नवल कालू पाटील सायंकाळ, हिरामन नामदेव पाटील दुपार, शालिक झिपा पाटील सायंकाळ, वनजी भालचंद्र पाटील दुपार, जिभाऊ दिगंबर पाटील सायंकाळ, देवीदास नत्तू हालोर दुपार, राजेंद्र मगन बागले सायंकाळ, सरदार चैत्राम पाटील दुपार, सरदार उत्तम पाटील सायंकाळ. महाप्रसाद दिंडी सोहळा दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार ते सात महाप्रसाद सेवा. गंगा भगीरथी भागाबाई रामेश्वर महाजन. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी मीनाताई मासुळे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.